जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा परिसरात असलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंतीनिमित्त शेकडो भाविक सेवकांच्या उपस्थितीत दत्त जयंती जन्मोत्सव साजरा. नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा परिसरात असलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंतीनिमित्त दत्त जन्मोत्सव व महाआरती करण्यात आली. दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी शेकडो सेवेकरी भाविकांच्या उपस्थितीत दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्री स्वामी समर्थ महाराज सेवा केंद्रात महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडोंच्या संख्येने महिला व पुरुष भाविक सेवेकरी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सर्वचन काळ काम क्रोधादी सकळ पुढे नामे सांगेन परियेसी सात जन्म ब्रह्मधारका अत्री ऋषीची भार्या नाम तिचे अनुसुया पता कोण जिजा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगो त्रयमूर्तीपाशी जाऊनी विनविता ती प्रकाशोनी आचार विमुख नवे कवणे काही भूमी आपण भिवनी देखा नम्र जाहले तिचिया पादुका शाप देईला म्हणून एका समस्त आम्ही भीतसो नेलो घेल कवईल आमुच्या स्वर्ग ठाय म्हणून तुम्हा सांगो आशा द्वारी अहर्निशी राहू चित्त धरुणी ऐसे एकोणी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती चला जाऊ पाहू कैसी सती पतिव्रता म्हणताती व्रतभंग करुणी तिसी ठेवून आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनसुये इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकिले आम्ही दाखवून आले याचिकामी इच्छा भोजन मागावया. इतके एकुनी अनुसुया नमन केले अति विनया नरके पुष्पेसी सवेची म्हणतसे हर्षी आरोगन सारिजे अतिथी ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे वासना पाहुनी अतिथे वैसकार बैसोन्या पटावरी मृतेसी पात्र अभिधारी घेऊन नारी आम्ही अतिथी आलो दुरी देखोनी तुझे रूप सुंदरी ती आणि नवते नग्न होनी आम्हासी अन्न वाढावे परिये सतेसी आम्ही जाहू नाही तरी एकोनी अतिथींचे वचन अनुसुया करी चिंतन आलो पती निरोप केवी उल्लंघू माझे मन असे निर्मळ पतीचे असेल तपफळ तारील मज मन तसे.
समप्रभाकरा समप्रभाकरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदुरूपे अचल अभय निर्गुण निराकारा, योग माया अर्धमात्रा विसरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुसकारा, उवारची कृतवर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगवतारा, अनन्य शरणागत या दासा तव पदिते धारा. ओवाळू श्री गणपती ओंकारा. दुर्गे दुर्गत भारे भारे जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारे श्रमले परंतु न भवने काही. तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदासा, केशापासून सोडी तोडे भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला. आरती करू गुरुवर्या रे, अगाधांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटे वास करुनिया दाविले अघटित चर्या रे. लीना पासे बध करुनिया तोडिले भव भया रे. जय.